पुढे मेडिकल जर समजा दिसलं का नाही तर थांबव सांग मला.
Good morning everyone. तर आम्ही पोचलो पुण्यात खराडी बस स्टॉपवर उतरलो. खराडी बायपास जे काही. आता चाललो शिल्पाकडे. तुम्हाला माहिती आहे, मागे गेली होती मी. जस्ट.
तो फोन करो, मोबाईल साथ में लेके चलो क्योंकि
चला, आता आम्ही झाली तयार. खूप छान आउटफिट दिसून राहिला. वहिनी, या वहिनीची चॉईस आहे, कशी आहे. आणि शिवणारी भारती आहे. आता आम्ही चाललो त्या ठिकाणी. कसं वातावरण राहीन, काय राहीन, खरं मग सांगू काय तुम्हाला, सकाळी मी आली ना, एकदम असं डोकं आहे ना भारी भारी झालं होतं. मी झोपून झोपूनच होती मैत्रिणीच्या इथं.
स्कॅन कर.
काही ब्लॉगही नाही काढला. आता इथूनच ऑटो पाहतो आम्ही, निघतो आम्ही आता.
ठीक है.
थोडंसं समोर जाऊ ना. कोणत्या साईडनं आहे बाई? थोडंसं घेतो बाई चेहऱ्यावर. एवढं मेकअप मेकअप केलं, चालले जाईल माझ्या मेकअप.
या समोर.
चला, आमचा ऑटो आला, आम्ही बुक केला आता. बरोबर बुक केला ना आपण? हा.
फोटो पे देऊ का?
ट्रॅफिकनं खूप परेशान झालो आम्ही. पण ट्रॅफिक आहे, मना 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 कुठे जाते, कुठे जाते. ट्रॅफिक आहे खूप. मला वाटते चौथ्यांदा एवढं फसलो आम्ही. आता एक ॲम्ब्युलन्स होती, ती बिचारी कशी तरी निघाली. वेळ होऊन राहिला, 5चा टाईम होता, 5:30 झाले, 5:45 होऊन राहिले. चला, आता तिथे गेल्यावर सांगते तुम्हाला बाकी गोष्टी. मी कशी दिसत आहे. आल्या गाड्या वगैरे आलेल्या आहेत. कार्यक्रम चालू झाला का काय माहिती? नाही, चालूच व्हायचा आहे. जेवण आहे वाटते.
काय किती नाही चालू.
कोणीच तर नाही आलं अजून.
ते मी का एंट्री पासून घेऊ का? हा,
हाय, हॅलो, नमस्कार. मी RJ Prashant तुमच्यासोबत. स्त्री गौरव पुरस्कार महाराष्ट्र 2024 ओम ग्राफिक्सतर्फे आज आयोजित करण्यात आला आहे आणि खास पुरस्कार्थी आपल्यासोबत आहेत. मॅम, नमस्कार.
नमस्कार सर.
आणि तुम्हाला आज कोणत्या कॅटेगरीमधून हा पुरस्कार मिळालेला आहे, मला जाणून घ्यायला आवडेल आणि तुमचं नाव देखील ऐकायला आवडेल.
तर माझं नाव आहे सौ रश्मी सारंगधर सोनवणे आणि
बोला बोला.
आणि माझं नाव आहे सौ रश्मी सारंगधर सोनवणे आणि मी विदर्भातून आहे, अमरावतीतून, आमची अमरावतीतून. आणि मी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे आणि मी एक डान्स, ॲक्टिंग, कॉमेडीमधून मला हा अवॉर्ड आहे. आणि सोबतच जोश टॉकवर मी एक मोटिवेशनल वुमन म्हणून पण मला ओळखल्या जाते आता. तर माझ्या विदर्भासाठी हा एक खूप छान एक पुरस्कार आहे जो मी आज घेऊन जाणार आहे आणि मी खूप आनंदात आहे.
Okay, thank you so much ma'am आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Heroine आहे ना?
हा.
आपल्या इकडचे लोक म्हणजे मला दिसून नाही.
अच्छा, प्रमुख पाहुण्या माननीय सौ सुरभे सुरभीला हिने मुलीला सन्मानित करायचे. कि हमको ना बहलाना रे, मैं हूँ छोटा पॅकेट बडा धमाका असं व्यक्तिमत्व मी ओजस्वी भानुदास कोंढरे. सुरभीला मी पुन्हा एकदा विनंती करेन, सुरभी आणि माननीय हर्षदा त्यांना कृपया त्यांनी तिला सन्मानित करायचे. ओजस्वी भानुदास कोंढरे, प्रसिद्ध मॉडेल किड्स आणि हिच्यासाठी. आणि खरं तर सोनालीला मी विशेष कॉम्प्लिमेंट देऊ इच्छिते की तुझ्या व्यक्तिमत्वामधून आदिती गोवित्रीकर.
सो मला असं वाटतं की तुम्हाला म्हणजे सगळ्याच बायकांना
नंतर जय मल्हार सिरियलमधला म्हाळसा देवीचं कॅरेक्टर केलं सुरभी हांडे मॅडमनी त्यांचा अनुभव सांगितला.
इतक्या छान लोकेशनवर आणि इतक्या छान लोकांसोबत अरेंज करणं ही खूप मोठी गोष्ट असते. आणि नेहा आणि सागरदादाने खूप छान पेल. ॲक्सिडेंट झाला होता ॲक्च्युली जय मल्हार सुरू असताना, आणि तो माझा ॲक्सिडेंट असा होता की मी गाडी गाडी चालवताना झोपून गेले आणि मला माहितीच नाही की माझा ॲक्सिडेंट झाला आहे. मला एक खरचटलं सुद्धा नव्हतं काहीच, फक्त गाडी पुढून फुटली होती. एक टेम्पोच्या साधारण वरच्या साईडला ती गाडी पुढून म्हणजे बोनेट साईड त्याची फक्त गेलेली आणि मी तरी पण झोपले होते आणि मला बाहेरून लोक उठवत होती आणि तरी मी झोपून त्यांना विचारलं काय झालं, मला तरी कळलं नाही की माझीच गाडी म्हणजे माझ्याच गाडीचं बोनेट खाली आहे आता ट्रकच्या. तर हा माझ्यासाठी जय मल्हारच्या वेळेला आलेला खूप मोठा एक्सपिरियन्स आहे की मला एक म्हणजे थोडं खरचटलंही नाही आणि एवढा मोठा ॲक्सिडेंट होऊन मला कळलंही नाही की माझा ॲक्सिडेंट झाला आहे. सो मला वाटतं की ती एनर्जी आपल्यासोबत सतत काम करतच असते आणि फक्त म्हाळसा असं नाही, म्हाळसा ही एक एनर्जीच आहे शेवटी, ती आजही कुठे ना कुठेतरी माझ्यासोबत आहेच, सगळ्यांसोबतच असते. त्यामुळे हा खूप छान अनुभव होता मला तेव्हाचा.
परफॉर्म करायचा आहे, अवॉर्ड घ्यायचे आहेत, म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. तुमच्या सगळ्या कलाकारांचं मी अभिनंदन करते आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. असेच कला तुमच्यामुळे खरं तर आज कला जिवंत आहे ताई, तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा.
ह्या ताई डीजेच्या प्रोग्राम घेतात आणि खूप मोठे मोठे डीजे शोज करतात, ॲक्टर वगैरे यांचे सगळ्यांचे. आणि खूप छान वाटलं यांच्याशी भेटून. ह्या आल्या आल्या माझ्या जवळ आल्या आणि खूप छान बोलल्या. तुमची व्हिडिओ पाहते म्हणे, असं वाटत आहे म्हणे की तुम्ही घरातल्याच आहे बा, असं काही अनोळखीच नाही वाटत आहे. खूप छान आहे ते ह्या. हां, आणि आपली गायत्री कोरपे, कोण नाही ओळखत तिला, मिलियनची आयडी आणि खूप फेमस क्रिएटर आहे, ही पण आली होती तिथे.
तिला भेटवस्तू द्यावी. बेस्ट रील स्टार. खरं तर रील्स बनवत असताना ज्यांनी कोणी घराच्या बाहेरही कधी पडले नाहीये, ते या रील्सच्या माध्यमाने जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले आणि मला वाटतं झुक्या भाऊला सुद्धा स्वतःचं मोठं मार्केट या रीलमुळे मिळालं आहे आणि इन्स्टावर सुद्धा ईशा बेलवानी आपल्यासाठी.
तिथे तृप्ती देसाई पण मॅडम आल्या होत्या. त्यांनी त्यांचे मनोगत मांडले आणि त्यांनी पण मला ओळखलं. जेव्हा स्टेजवर मी गेली तेव्हा मला खूपच आनंद झाला आणि सगळ्यांनी मला ओळखलं होतं.
यानंतर प्रसिद्ध अभिनेत्री मेघा पवार आहेत का?
आणि मेघा पवार मॅडम पण आल्या, तर तुम्हाला माहिती आहे, आपण सिरियलमध्ये काम केलेलं आहे आणि यांनी पण यांच्यासोबत पण छान भेट झाली आणि फोटोज वगैरे काढले आम्ही. आणि पुढील कार्यक्रम आता तुम्ही बघा शॉर्ट अँड स्वीटमध्ये.
ते बोलून राहिले.
आणि नंतर मेघा धाडे मॅडम आल्या, बिग बॉस फर्स्ट सीझनच्या ह्या विनर आहे आणि खूप छान वाटलं यांच्याशी भेटून. या खूप वेळाने आल्या आणि सगळा कार्यक्रम होतच आला होता. नंतर त्यांचे पण थोडेसे दोन शब्द झाले आणि फोटोज वगैरे काढले सगळ्यांनी. खूप छान वाटलं यांच्याशी भेटून. तृप्ती मॅडमने माझी ओळख करून दिली. नंतर यांच्या लक्षात आलं की अरे तुम्ही आहे का त्या म्हणे कचकच कांदेवाल्या. म्हटलं हो, मी आज थोडी सजून धजून आहे ना, म्हणून कोणी तुम्ही ओळखलं नाही म्हटलं मॅडम मला.
आणि ज्यांनी प्रायोजकत्वाचे पाठीवरती हात टाकले त्यांना असेच साथ आणि हात.
कांदा.
तृप्तीताई, हिला कृषी कन्या, हिचं नाव आहे श्रद्धा ढवण ढोरमले. खरंच.
रश्मी मॅडम, तुम्ही तर काही दिसूनच नाही आल्या. नाही, मी नाही दिसून राहिलो, फक्त साडीच दिसून राहिली. बरं, बाकी काय, बाकी काय, बाकी.
चला, आता आम्ही निघालो माझ्या मैत्रिणीकडे. खूप छान कार्यक्रम झाला खूप. आता आम्ही सांगू शकत, घरी गेल्यावर सांगते तुम्हाला. चला, पहिले तर घरी जाऊया.
बाय.
हो, कापला देईन.
नंतर घरी जाताना बिसलेरी घ्यायसाठी थांबलो. तिथल्या पण काकूंनी मला ओळखलं. त्या आल्याच म्हणे, त्या माझ्याजवळ आल्या आणि म्हणत होत्या, खूप छान व्हिडिओ असतात तुमचे.
तुम्ही रील बनवता ना?
हो हो हो.
मी त्यांना ओळखलं.
हा.
मी म्हटलं की चेहरा पाहिल्यासारखं वाटतं म्हणून. छान बनवता बरं का तुम्ही.
धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद.
तर असा होता माझा छोटासा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग. तोपर्यंत बाय बाय.